झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद. सांगवी तालुका धाराशिव उस्मानाबाद येथील शिंदे कुटुंबियांना त्यांच्या स्वतःच्या मुलाने व त्याच्या पत्नीलाही केली मारहाण. पाहूया काय आहे ते प्रकरण.
न्याय न भेटल्यास
गुन्हेगार गुन्हेगाराला सजा व्हावी.
हां.
हो.
कोण आहे ते गुन्हेगार, म्हणजे नाव काय त्यांचं?
अन् गोकुळ, अं, प्रथमेश, अनिकेत आणि अनिल पाटील यासनी नातलग ते घेऊन आला होता.
हां. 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 बरं.
पुन्हा दुसरं पाचवं माहीत नाही, त्यात पाचव्याचं नाव माहीत नाही, ते प नवीनच होतं.
हां. बरं.
पाच माणसांनी येऊन मारले.
बरं.
यांची मुलाची पत्नी
हां, आरती गोकुळ शिंदे.
हां.
म्हणजे सुनबाई.
त्यांनी पाच पाच जण घेऊन आले ते आमचे मिस्टर गोकुळ शिंदे यांनी पाच जणाला घेऊन आले.
हां. हां.
त्यांनी पाच जणाला घेऊन आल्यावर आम्ही बसलो होतो एकत्र. मग त्यांनी आले आणि मला म्हणले काय करायला, मुलगी होती, मुलीला म्हणले चल, मग मी ना म्हणलं जाऊ नका, तिला घेऊन जाऊ नका म्हणले. ते घेऊन जाऊ नका म्हणले, तुला काय करायचं म्हणले. मग त्याने कपाटात गेले गोकुळ शिंदे, त्यांनी गेले एक वीस हजार रुपये कपाटातले घेतले, टी व्ही घेतली आणि ती निघून गेले. निघून गेल्यावर पुन्हा हे पाच जणाला घेऊन आले परत. मग पाच जणांनी मला मारलं, म्हणले हिला इथं ठेवायचं नाही, हिला इथून हाकलून काढा म्हणून पाच जणांनी मला दोघांना धरलं आणि दोघं जणांनी हानमार केली मला. मग सासरे म्हणले माझ्या सुनाला का मारायला तुम्ही, तिची काय गलती, तिचं घर आहे, तिने इथंच राहणार, इथं राहणार म्हणले की सासऱ्याला मारायला सुरू केलं त्यांनी. मग हे सासऱ्याने बी पाच जणांनी बी आम्हाला सगळ्यालाच मारलं आहे, पाच जणांनी बी.
पोलीस स्टेशनमध्ये गेलतो का तुम्ही?
होऊन जाईल म्हणले तुम्ही व्यवस्थित, आम्ही तुमची नावं घेतो म्हणले ना, आम्हाला घरी पाठवलं, त्यांनी काहीच केलं नाही. मग हे आमच्या मिस्टरने त्याला चार पैसे दिले होते, अं, पोलिसाला दिले होते.
कुणाला? बर.
हां.
तुमच्याकडे काय प्रूफ आहे का, म्हणजे पैसे दिलेलं काय?
नाही नाही, ते दाब देऊन बोलत होते ना आम्हाला. पहिलं गेलं तर आम्हाला त्यांना व्यवस्थित बोललं, समजून सांगितलं, पण आता गेलं ना आम्हाला त्यांना दाब टाकून बोललं, आम्ही घेतलंय तुमचं सारखंच आहे, तुम्ही कोर्टातून मिटवा, आम्ही तुम्हाला इथे दखल देणार नाही, असं बोललं ती मला.
हां. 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 हां.
हां, तुम्ही कोर्टात जाऊन तुमचं काय असेल ती भांडण मिटवा, इथं बार बार आम्हाला येणं हो- तुमचं बघणं बी होत नाही आणि येणं बी होत नाही पोलीस गाडी घेऊन.
हं.
तुम्ही आम्ही मला बारा म्हणजे एकशे बाराला फोन करायचा नाही तुम्हाला हानमार केल्यावर, असं म्हणून गेले.
हां. हां.
तेव्हापासून आम्ही तिकडे गेलाच नाही.
हं.
हां, आता मारले की आम्ही डायरेक्ट इकडं आलो.